नमस्कार, मी गटविकास अधिकारी देगलूर श्रीकांत बळदे सर्व जनतेला जाहीर आवाहन करतो की पंतप्रधान आवास योजना तसेच राज्य शासन पुरस्कृत रमाई आवास योजनेअंतर्गत देगलूर तालुक्याला मोठ्या प्रमाणावर जे उद्दिष्ट प्राप्त झालेलं आहे त्या उद्दिष्टानुसार सर्व लाभधारकांच्या रीतसर नस्ती म्हणजे संचिका जमा करून सर्व लाभधारकांना प्रथम, द्वितीय, तृतीय आणि शेवटचा जो हप्ता आहे तो वितरित करण्याची कारवाई पंचायत समिती स्तरावरून सुरू आहे. या सर्व प्रक्रियेदरम्यान लाभार्थ्याकडून आमच्या इंजिनियरमार्फत किंवा जे घरकुल गृहनिर्माण अभियंते असतील यांच्यामार्फत काही पैशाची मागणी करण्यात येत असेल तर ती निव्वळ खोटी असून अशा प्रकारचे कोणतेही शासकीय फी किंवा पैशाची मागणी या कार्यालयामार्फत किंवा आमच्या घरकुल विभागामार्फत करण्यात येत नाही. तरी सर्व लाभार्थ्यांनी रीतसर पंचायत समितीला ग्रामसेवकामार्फत नसती किंवा आपले जो अर्ज आहे तो परिपूर्ण करून पंचायत समितीला तात्काळ दाखल करावा. या योजनेअंतर्गत कुठल्याही प्रकारची शासकीय फी नसून कोणी आपल्याला पैशाची मागणी करत असेल तर तात्काळ या कार्यालयाला किंवा संबंधित विभागाला आपण संपर्क साधावा. कुठल्याही प्रकारच्या पैशाची मागणी जर होत असेल तर तात्काळ या कार्यालयाला संपर्क करा. कोणीही या योजनेअंतर्गत पैशाचा व्यवहार पंचायत समितीच्या गृहनिर्माण अभियंत्यासोबत किंवा पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यासोबत करू नये. अशी कोणत्याही प्रकारची शासकीय फी या घरकुल अभियानाअंतर्गत आकारल्या जात नाही आहे. यासोबतच या आव्हानासोबतच अजून एक आव्हान मी आपल्याला करू इच्छितो की पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत अद्याप जे उद्दिष्ट प्राप्त झालेले आहे त्या उद्दिष्टानुसार भरपूर लाभार्थ्यांनी आपले संचिका किंवा आपले अर्ज पंचायत समितीला सादर केलेले नाही आहेत. अद्याप आमच्याकडं जवळपास 1 ते 1.5 हजार लोकांनी संचिका सादर केलेले नाही आहेत, तर त्या संचिका तात्काळ पंचायत समितीला सादर करण्यात याव्या, कारण उद्दिष्ट प्राप्त होऊन जवळपास 4 महिने उलटून गेलेले आहेत, तरी अद्याप काही लोकांनी आपले अर्ज पंचायत समितीला सादर केलेले नाहीत, तरी ते तात्काळ सादर करण्यात यावे. यासोबतच ज्या लोकांना प्रथम हप्ता वितरित झालेला आहे अशा लोकांनी, अशा लाभार्थ्यांनी तात्काळ आपले घरकुल सुरू करून घ्यावे, जेणेकरून आम्हाला आपल्याला पुढील हप्ते विहित वेळेमध्ये वितरित करण्यात येऊन आपल्याला त्या योजनेचा परिपूर्ण लाभ आपल्याला देता येईल. पुन्हा एकदा मी आपल्याला आवाहन करू इच्छितो की शासनामार्फत घरकुल आवास योजना, पंतप्रधान आवास योजना असेल, रमाई आवास योजना असेल, कुठल्याही प्रकारची शासकीय फी किंवा कुठल्याही प्रकारची पैशाची मागणी या कार्यालयामार्फत करण्यात येत नसून इंजिनियर, गृहनिर्माण अभियंते अशी जर मागणी आपल्याकडे करत असतील तर तात्काळ या कार्यालयाला संपर्क साधावा असे मी आपल्याला कळकळीचे आवाहन करतो. धन्यवाद.